या मैदानामध्ये सदोतीस गट झाले सात सेमी झाले आणि तिसऱ्या पर्वा सुंदर असा फायनल झाला दोन पर्व झाले दोन हजार बावीस साली बनसोडे बांबोडेकरांचा बलमा आणि आटकेकरांचा राजा हा प्रथम क्रमांकाचा मानकरी होता तेवीस मध्ये दोन हजार तेवीस ला धुरंदेवाडीकरांचा सिंगम आणि कालगावकरांचा भारत हा या ठिकाणी दोन हजार तेवीस चा मानकरी होता आणि दोन हजार चोवीस चे मानकरी या ठिकाणी पंचानी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि या ठिकाणी आज रोजी संपन्न झालेला हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळाचा निकाल निकाल आणि निकाल सुंदर अशा सात गाड्या पाहिनल ला पात्र झाल्या त्यांचा निकाल आहे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी बाळूमामा प्रसन्न बोरिवडे सुपात्रे या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदराची गाडी पहाली भाऊ महाप्रसन बोरवडे सुपात्रा यांना वरती गाडी पहाली सुंदराची गाडी पहाली उजवीला पहाला मानसिरा गायकवाड सुभाद्रेकरांचा लक्ष्या आणि त्यांच्यावर डावीला पाहाला बोरवडेकरांचा शंभो सुंदर अशी गाडी रायसिंग ड्रायव्हरने आजच्या मैदानातील सात नंबर चे मानकरी हिंदवी स्वराज्य बच्चू शेळा आणि कैलासवाजी चिन्मय फुटे यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिले गाडी विराज विजय माने ओझरडे या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदराची गाडी पळाली विराज विजय माने ओझरडेकरांचा घरचा साज पळाला राजा आणि माणिक सुंदराची गाडी सहा नंबरला पात्र केली बारीक ड्रायव्हर सुरुलकरांनी आजच्या मैदानातील सहा क्रमांक सहा नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी एका सेमी मध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला दोन बैलगाडी मालकांच्या मध्ये संगणमत झालं आणि त्या दोन बैलगाडी मालकांचा एक एक बैल फायनल ला पळाला ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी झाले तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी विशाल ड्रायव्हर येवलेवाडी आणि देवदत्त पाटील साखराळे या बैलगाडी मालकांचा पाचवा क्रमांक आला सुंदर असा आज या ठिकाणी सेमी दोन मध्ये पंचाने या ठिकाणी समान निकाल दिला होता विशाल ड्रायव्हर येवलेवाडी सुनील जाधव बोरगावकर यांची आणि दुसरी गाडी देवदत्त पाटील साखराकरांची दोन्ही मालकांचं या ठिकाणी संगणमत झालं आणि दोन्ही मालकांचा एक एक बैल पहाला महाकाल आणि तेजा ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं मैदान झालं हिंदवी स्वराज्य बत्ती शिराळा कैलासवाशी चिन्मय पोटे यांचे स्मरणात तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पहाली गाडी राजू पाटील वाटेगाव इंजिनियर राहुल साळुंके पेट आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर आशी गाडी पहाली उजवीला पहाला राजू पाटील वाटेगाव ग रोहिन भैया बर्गे कोरेगाव आणि अक्षय शिवाजी मोरे गोरी सादर एक बार, रावुल के पेट, समीर भैया इस्लामपूर यांचा यांचा सुंदर सुंदराशी गाडी प्रशांत ड्रायव्हरने आजच्या नंबरचे मानकरी हिंदवी बत्तीस राळा आणि कैलासवाजी चिरम पोटे यांच्या स्मरणात आयोजित तिसऱ्या पर्वातलं तिसरा मैदान दुसऱ्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी झाले कुमारी रिया गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी सुंदर अशी गाडी पाहिली गेल्या पर्वाचा एक नंबरचा मानकरी कुमारी रिया अमोल धुंदेवाडी कर संतोष वरचे बवले यांचा लक्ष आणि त्यांच्या बरोबर अक्षय बोटे कर आणि मावळ मुळशीकरांचा पक्षा आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी हिंदवी स्वराज्य बत्तीस शिराळा आणि पोटे यांच्या स्मरणार्थ आयोजित तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान ज्या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकामध्ये अटी आणि तटीची लढत झाली परंतु नियमामध्ये आपण सांगितलं होतं जो बैलाचा कोणताही अवयव पुढे दिसेल त्याच्यावरती या ठिकाणी निकाल दिला जाईल दोन गाड्यांच्या मध्ये खरं सुंदर आणि अटी तटीची लढत झाली आणि त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच रुपाली गाडी सिद्धनाथ प्रसन्न घाशाबादाजी शिंदे सैदापूर या गाडीचा त्वतीय क्रमांक आला सुंदराची गाडी पहाली उद्योजक नाना शिंदे साध्या सैदापूर सैदापूरकरांचा घरचा साज पहाला सर्जा आणि संभाची गाडी आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी किल्ले आणि मचिंद्रगती शाळा आयोजित कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणात तिसऱ्या पर्वाचं तिसरं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी एक लाखाचे मानकरी शंभू महादेव मदन पैलवान रेट रे ट्रे। या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदराची गाडी पाहली उजवीला ला पाहला राहुल शेटकाटे पिंपरी चिंचवा सचिन शेटनवे माळवाडी सातारकर यांचं बागड पाहलं आणि त्यांच्या बरोबर कैलासवासी मदन परवान रेटरेकरांचा सर्जा ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी डावले विशाल ड्रायव्हर येवले वारी विजेता पहिली गाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन या